नंदुरबार जिल्ह्यामधला एक 22 वर्षीय तरुण होता आणि त्या तरुणाचं नेमकंच काही महिन्यांपूर्वी लग्न झालेलं होतं. आता लग्न झालं, सुखाचा संसार सुरू झाला, नवरी घरामध्ये आली आणि घरी आल्यानंतर एकदम व्यवस्थितपणे राहू लागली. मग तो जो नवरा आहे तो कामासाठी घराबाहेर जाऊ लागला, कारण की त्याला आता त्याच्या बायकोला सांभाळण्याची जबाबदारी आलेली होती. जास्तीत जास्त तो घराबाहेरच राहू लागला. मग आता नवरा घराबाहेर राहू लागल्यामुळं ती जी नवरी आहे तिच्याजवळ तिचा सासरा येऊ लागला, तिला गोड गोड बोलू लागला आणि अगदी एकदम गोडपणानं तिला बोलू लागला आणि चांगल्या पद्धतीनं सांभाळू लागला. बघता बघता या दोघांमध्ये अशा पद्धतीनं जुळत राहिलं आणि त्या सुनेला नवऱ्यापेक्षा सासराच मोठ्या प्रमाणात आवडू लागला. मग आता जेव्हा जेव्हा नवरा घरी नसायचा तेव्हा तेव्हा तो सासरा त्या सुनेच्या रूममध्ये जायचा आणि त्या सुनेबरोबर नको ते कृत्य करायचा आणि त्यांचा हा सगळा प्रकार त्या ठिकाणी सर्रासपणे चालू असायचा. पण मात्र हा सगळा प्रकार सुरू असताना एक दिवस तो जो नवरा आहे तो अचानक पद्धतीनं घरी येतो, तेव्हा त्याला त्याचे वडील आणि त्याची बायको नको त्या अवस्थेमध्ये बेडवर असलेले दिसतात. तेव्हा त्याची तळपायची आग मस्तकाला जाते. दोघांचं एकमेकांबद्दल अशा पद्धतीनं बोलणं चालणं जरा वाढतं, म्हणजे थोडी वादावादी होती. मग हा सारखा प्रकार झाल्यानंतर काही दिवसानंतर हे सगळं वातावरण शांत होतं. पण मात्र एक दिवस या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलेलं असतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील मंडरा या ठिकाणी घडलेली संपूर्ण घटना आहे. तारीख आहे 24 मार्च रोजी दुपारी 1:30च्या सुमारासची, म्हणजे 1-1:30 वाजेच्या सुमारासची. या ठिकाणी राहणारा एक व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीचं लग्न काही महिन्यांपूर्वी झालेलं होतं. तो त्याच्या बायकोसोबत या ठिकाणी राहत होता. घरामध्ये त्याला आई होते, वडील होते, म्हणजे त्या महिलेला सासू सासरे होते, असा परिवार या ठिकाणी राहत होता. पण मात्र तो जो नवरा आहे 22 वर्षीय, तो कामानिमित्त घराबाहेर जात होता, बायकोचा उदरनिर्वाह आणि घर सांभाळण्याचं काम करत होता. पण मात्र हे सगळं करत असताना एक दिवस 24 मार्चला त्याच्या छातीमध्ये अचानक मोठ्या प्रमाणात दुखू लागलं. एवढ्या मोठ्या प्रमाणात दुखू लागलं की त्याचा जागीच त्या ठिकाणी मृत्यू झाला, त्याचं निधन झालं. मग त्याचं निधन झाल्यामुळं त्याची जी बायको आहे ती जोरजोरात आरडू लागली, वरडू लागली. त्या ठिकाणी मग तिचा सासरा आला, तो सुद्धा आरडू लागला, ओरडू लागला. त्या मृत तरुणाची आई आली, ती सुद्धा आरडू ओरडू लागली. आजूबाजूचे लोक त्या ठिकाणी जमा झाले. जमा झाल्यानंतर पोरगं चांगलं होतं, काय झालं, कशामुळं झालं अशी विचारपूस सुरू झाली. तेव्हा ती जी बायको आहे तिनं सांगितलं की तिच्या नवऱ्याच्या छातीमध्ये मोठ्या प्रमाणात दुखू लागलं आणि अचानक दुखता दुखता त्यांचं निधन झालं असं सांगितलं. बघता बघता संपूर्ण परिसरामध्ये या संपूर्ण प्रकरणाची चर्चा सुरू झाली. या संपूर्ण प्रकरणाची माहिती पोलिसांना सुद्धा त्या ठिकाणी देण्यात आली होती, कारण की याच्या अंत्यविधीची तयारीसुद्धा करण्यात आली होती. आता त्याचा मृत्यू झाला, घाई गडबडीत अंत्यविधीची तयारीसुद्धा करण्यात आली. पण मात्र तो जो मृत मुलगा आहे त्याच्या आईनं तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं. प्रकरण सांगितल्यानंतर घटनास्थळी पोलीस आले. पोलिसांनी पंचनामा केला आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास चालू केला. तेव्हा समजलं आणि ते जो मृत तरुण आहे त्याच्या आईनं दिलेल्या फिर्यादीत सांगितलं की तिच्या घरामध्ये तिचा जो नवरा आहे म्हणजे त्या मृत तरुणाचा बाप आहे आणि तिची जी बायको आहे या ठिकाणी सर्रासपणे एकमेकांसोबत रोमांस करत होते. जेव्हा जेव्हा तो मृत तरुण घरी नसायचा तेव्हा तेव्हा त्याचा बाप आणि त्याची बायको नको ते कृत्य करत होते. आणि हे नको ते कृत्य करत असल्याचं जेव्हा त्या मुलानं पाहिलं होतं तेव्हा त्यांच्या प्रेम संबंधामध्ये तोच मुलगा अडथळा ठरत होता. बघा, आता प्रेम संबंधामध्ये मुलगा अडथळा ठरत असल्यामुळं त्याच्याच बायकोनं त्याला ठार करण्याचा निर्णय घेतला. सासऱ्याला हाताशी धरलं आणि दोघा जणांनी मिळून त्याचा गळा आवळला. गळा आवळल्यानंतर त्याचा खून केला आणि खून करून छातीत दुखत असल्याचा बहाणा केला. आरडाओरड चालू केली, लोकांना बोलवलं आणि अशा पद्धतीचं प्रकरण या परिसरामध्ये घडलं. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये ती जी आरोपी बायको आहे आणि तिचा सासरा आहे या दोघा जणांच्या विरोधात विविध कलमानुसार गुन्हा दाखल केलेला आहे आणि या संपूर्ण प्रकरणाचा पोलीस तपास करत आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये घटना घडत आहेत त्यामध्ये त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो.